प्रिय ग्राहक नमस्कार. आज आपण बघणार आहात फक्त पंचवीस हजारामध्ये makka bharda आपण कसा घरी बनवू शकतो. ज्यांच्याकडे दोन चार जनावरं आहेत, पाच दहा जनावरं आहेत, ते लोक पन्नास के जीची बॅग विकत आणतात. ती बॅग विकत आणण्यापेक्षा आपण पंचवीस हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून मक्का आपली जवळपास असते किंवा आपल्या शेतात असते, तिच्यापासून आपण makka bharda कसा बनवायचा आणि आपली पैशाची बचत कशी करायची आणि आपले जे जनावरं आहेत त्यांची तब्येत किंवा शारीरिक वाढ ही कशी आपण हा makka bharda देऊन चांगल्या पद्धतीची करू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो विसरू नका, फक्त पंचवीस हजारामध्ये makka bharda आपण आपल्या घरी बनवणार आहोत. चला तर आपण सगळं स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पद्धतीने बघूया. आणि आपण जोडला गेलेलो आहात महाराष्ट्रातील makka bharda machine मॅन्युफॅक्चरिंगमधली नामांकित company P C K food tech solutions private limited. मित्रांनो आपण महिन्याकाठी कमीत कमी पन्नास ते साठ मक्का भरडाच्या मशीन विकतोय आणि प्रत्येक ठिकाणी आपलं मशीन आहे, आपण तिथेही बघू शकता किंवा आपण फॅक्टरीवरती व्हिजिट करू शकता आणि मशीन पण बघू शकता, मशीनची क्वालिटी बघू शकता. आपण जे मशीन बनवतोय ते पूर्णतः लेझर कटिंग करून आपण मशीन बनवतोय. प्रत्येक ठिकाणी क्वालिटीचं आपण ॲनालिसिस करून कुठल्या जागी किती एम एमचा पत्रा वापरला जावा त्या सगळ्या गोष्टींची स्टडी करून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने मशीन हे डेव्हलप केलेलं आहे. त्यावरती कशी पुल्ली असावी, त्याचा स्पीड किती असावा, प्रोडक्शन त्या मशीनचं किती निघणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय. तर मित्रांनो सर्वप्रथम हा जो उद्योग आहे हा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये चालतो. ज्या माझ्या शेतकरी बांधवांकडे एक दोन तीन जनावरं आहेत, चार पाच जनावरं आहेत, त्यांनी या मशीनचा शंभर टक्के लाभ घ्यावा. एकशे एक टक्का हा शेतकरी मित्रांना याच्यापासून फायदाच होईल. कारण की तुम्ही पन्नास किलोची बॅग जी आणताय ती साधारणतः हजार रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंत आहे. तिच्यामध्ये क्वालिटीवरती तिचे रेट ठरवले जातात. त्यापेक्षा आपण टॉप क्वालिटीचा makka bharda या मशीनचा उपयोग करून आपल्या घरामध्ये अकराशे ते साडे अकराशे रुपयामध्ये चांगल्या क्वालिटीचा बनवू शकता. मित्रांनो हे एकच मशीन घ्यायचं आहे, याच्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला दोन एच पीची इलेक्ट्रिकल कनेक्शन्स लागणार आहे. हे घरच्या लाईटवरती पण चालेल आणि कमर्शियल लाईटवरती पण चालेल.
म्हणजे कुठल्याही माझ्या शेतकरी बांधवांना अजिबात त्रास होऊ नये यासाठी आपण हे मशीन डेव्हलप केलेलं आहे. हे घरच्या लाईटवरती चालेल, दोन एच पी सिंगल फेजवरती हे मशीन रन होत आहे. मित्रांनो, यासाठी जर तुम्ही जागेचा विचार केला तर एक छोट्यासा म्हणजे हे टेबल आहे ना, या टेबल एवढ्या जागेमध्ये हे मशीन बसेल. साधारणतः हा लॅपटॉप या लॅपटॉपच्या पेक्षा थोडंसं मोठं मशीन आहे, अतिशय कॉम्पॅक्ट मशीन आहे. उचलून तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता या मशीनला. फक्त याला आपण व्हील्स दिलेले नाहीये, कारण की व्हील्समुळे याची व्हायब्रेशनने मुव्हमेंट होईल. मात्र तुम्ही मशीनचं वेट हे फार कमी आहे, तुम्ही उचलून याला दुसऱ्या जागी एक माणूस आरामशीर घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीचं हे मशीन आपण बनवलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जागा पण आपण सांगितली, लाईट पण सांगितलंय. या मशीनचं जे प्रोडक्शन आहे हे साधारणतः तुम्हाला चाळीस ते पन्नास किलो तासी प्रोडक्शन मिळेल. प्रोडक्शन तुम्हाला म्हणजे तुमच्या मेश साईजवरती अवलंबून असेल. एक एम एम, दोन एम एम, तीन एम एम, तुम्ही जशा पद्धतीने ग्राइंडिंग करणार तशा प्रोडक्ट पद्धतीने तुमचं जे प्रोडक्शन आहे ते कमी जास्त होणार. मित्रांनो, प्रोडक्शन पण झालंय आणि तुम्हाला हा शेतकरी मित्रांसाठी फार फायदेशीर मशीन आहे आणि नक्कीच तुम्ही हे मशीन घेऊन तुमची अतिशय चांगल्या पद्धतीची बचत करू शकता. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एकदा आमच्या फॅक्टरीला व्हिजिट करा. आपल्याकडे अतिशय बल्कमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे या मशीनची कॉस्टिंग पण तुम्हाला पंचवीस ते सत्तावीस हजारापर्यंत आपण दिलेली आहे. नक्कीच या मशीनचा उपयोग करून आपली कॉस्ट सेव्हिंग करा आणि आपला दूध व्यवसाय वाढवा. अधिक अजून जास्तीत जास्त माहिती हवी असेल तर दिलेले जे आमचे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत, मेल I D आहे, Address आहे, यावरती तुम्ही नक्की व्हिजिट करा, कॉन्टॅक्ट करा. याच्यामध्ये फॉर्म्युलेशन्स पण असतं, फॉर्म्युलेशनसाठी आमची कंपनी शंभर टक्के सहकार्य करते, तुम्हाला बॅक प्रिंटिंगसाठी सहकार्य करते. म्हणजे ए टू झेड. फक्त शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे हे पंचवीस ते सत्तावीस हजार रुपयाचं मशीनचं भांडवल, त्या व्यतिरिक्त कच्च्या मालाला लागणारं भांडवल आणि लाईट तर प्रत्येक घरामध्ये अवेलेबल आहे, जागा तुमच्याकडे अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला मार्केटिंग करायची आहे गावातल्या गावात, ग्रामपंचायतमध्ये. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यावरती सोडून द्या. कंपनीला एकदा व्हिजिट करा, अतिशय हेल्पिंग कंपनी आहे, तुम्हाला अतिशय जेन्युइन प्रॉडक्ट मिळेल आणि मार्केटमध्ये तुमचे दोन पैसे वाचतील आणि तुम्ही स्वतःच्या घरामध्ये वापरून तुम्ही बाजूचे दोन शेतकरी सुद्धा जॉईन करू शकता आणि त्यांनाही तुम्ही makka bharda देऊ शकता. अशा पद्धतीचं हे छान मशीन आहे. तुम्ही आता प्रत्यक्षामध्ये मशीन पण समोर बघणार आहात. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जास्त माहिती लागली तर संपर्क करा, नक्कीच वेळेत वेळ काढून आम्ही तुम्हाला सहकार्य करू. नमस्कार शेतकरी मित्रांनो.
मित्रांनो, हेच ते मशीन आहे जे की आपण पंचवीस हजारामध्ये खरेदी करणार आहात. तर मी तुम्हाला मशीनची क्वालिटी आणि मशीन कसं आहे ते दाखवतो. या ठिकाणावरनं तुम्हाला रॉ मटेरियल टाकायचंय, कच्चा माल.
तुम्ही या मटेरियलची थिकनेस बघू शकता, एकदम हायर थिकनेस आहे, एक दोन एम एम नाही तर हे तीन एम एम चा पत्रा या ठिकाणी आपण वापरलेला आहे. एकदम हेवी मटेरियल आहे. त्यानंतर चेंबरला या ठिकाणी बघा हा जॉईंट आहे, तुम्ही सर दाखवू शकता क्वालिटी कशी आहे मशीनची. हा जॉईंट पण तुम्हाला दिसत नाही, या ठिकाणी जॉईंट केलेला आहे दोन पत्रा, याला म्हणतात क्वालिटी. त्यानंतर तुम्ही आतमधली पण एकदम हेवी थिकनेस आहे, तुम्ही बघू शकता. हे मशीनिंग पार्ट आहेत, या ब्लेड्स आहेत, याच्या साहाय्याने तुमची ग्राइंडिंग होईल. या ठिकाणी एक पुल्ली असेल, या ठिकाणी मोटर असेल, या ठिकाणी मोटरची पुल्ली असेल आणि हा बेल्ट तुमचा असा फिरेल, त्याच्या साहाय्याने हे मटेरियल ग्राइंड होईल. त्यानंतर या ठिकाणी जाळी असेल, ही जाळी आहे, जशी तुम्ही जाळी याच्यामध्ये चेंज कराल त्या पद्धतीचा प्रॉडक्ट तुम्हाला मिळेल. जाळी चेंज केल्यानंतर इकडनं जो आहे तुम्हाला या ठिकाणी बॅग लावायची छोटीशी किंवा एक खाली टोपलं पातीलं काहीतरी ठेवायचंय, त्याच्यामध्ये तुमचं सगळं फिनिश गुड जे मटेरियल आहे ग्राइंड केलेलं ते कलेक्ट होणार आहे. या ठिकाणी ही अँगलची फ्रेम बनवलेली आहे. अशा पद्धतीने एकदम छोटं आणि हेवी, एक व्यक्ती इकडून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकेल अशा पद्धतीचं हे मशीन आहे. या ठिकाणी फ्लो कंट्रोलर आहे, इकडनं तुम्ही मटेरियल टाकल्यानंतर इथनं किती फ्लो त्याला आतमध्ये द्यायचा, याला जेवढं वरती उचलाल तेवढा फ्लो जास्त होईल, जेवढं खाली सोडाल तेवढं मटेरियल कमी जाईल. अशा पद्धतीने एकदम ए वन क्वालिटीचं मटेरियल आपण या ठिकाणी वापरून हे मशीन्स आपण बनवलेलं आहे. ग्राहक मित्रांनो, कृपया एकदा व्हिजिट करा, मशीनची ट्रायल घ्या आणि नंतरच मशीन खरेदी करा. एकशे एक टक्का सांगतो, तुमचे शंभर टक्के कॉस्ट ही सेव्हिंग होणार. जर तुम्ही बाहेरून घेत असाल तर तुमच्या एका महिन्याच्या कॉस्टिंगमध्ये मशीन फ्री होऊन जातंय. मशीन फक्त पंचवीस हजार रुपयाचं आहे. शेतकरी मित्रांनो, अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. काही पण माहिती लागली तर आमच्या दिलेल्या ॲड्रेसवरती, मेल I D वरती कॉन्टॅक्ट करा आणि मशीन शंभर टक्के परचेस करा. क्वालिटी मशीन आहे आणि महाराष्ट्रातील नामांकित कंपनी आहे. तुम्ही प्रत्यक्षामध्ये येऊन व्हिजिट करा, चेक करा आणि नंतरच मशीन खरेदी करा. ए वन क्वालिटीचं मशीन आहे. Thank you. आता या मशीन बद्दल जे आमचे फॅक्टरी हेड आहेत ते आता तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगतील की यांनी कशा पद्धतीने हे मशीन डेव्हलप केलंय. सर सांगा.
अ, सर्वप्रथम नमस्कार अ, ग्राहक मित्रांनो. अ, मी P C K food tech सोल्युशनमध्ये work करत आहे प्रोडक्शन हेड या पदावरती. तर तुम्हाला सांगण्याचा विषय म्हणजे ही जी मशीन आहे ती पंचवीस हजारामध्ये आहे.
तर त्या मशीनची तुम्ही क्वालिटी पाहू शकता. त्या मशीनचं जे हॉपरचं मटेरियल आहे तर हे तीन एम एम मध्ये आपण वापरलेलं आहे आणि जे आउट चेंबरचं जे मटेरियल आहे ते पाच एम एम थिकनेसमध्ये आहे. तुम्ही आतमध्ये लागलेला पार्ट पाहू शकता, हा दहा एम एम थिकनेसमध्ये आपण बनवलेला आहे. आणि जे याचे हॅमर्स आहेत, हॅमरची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. हॅमर जे आहे ते सगळे तीन एम एम थिकनेसमध्ये आहे आणि जाळी लावायचं पण सिस्टम खूप इझिली आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक जाळी लावायचा जो साचा आहे एकदम इझिली आहे. तुम्हाला जाळी याच्यामध्ये टाकायची आणि काढायची. तुम्हाला हर एक एक एम एम पासनं ते चार एम एम पर्यंत तुम्ही याच्यामध्ये प्रोडक्शन काढू शकता. ओके, तर तुम्हाला हे मशीन कसं मॅन्युफॅक्चरिंग होतं हे दाखवतो. तर ग्राहक मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याकडे अँगल सी चॅनल आहे. तर आपण ते मशीनची क्वालिटी पाच एम एम थिकनेसचा जे अँगल आहे आपला, त्या अँगलमध्ये आपण त्याचे लेग्स आणि स्टँड हे बनवायला घेतो. दुसरं जे आहे तुम्हाला दाखवायचं म्हणजे आपण जे वेल्डिंग यूज करतो ते C O two machine, C O two welding, proper C O two welding machine आपण ते यूज करत असतो. तुम्ही पाहताय आता हा आमचा वर्कर आहे अन्सारी, तो आता स्टँड बनवतोय. मशीनचा जो स्टँड आहे ना, या प्रकारचा स्टँड असतो. आणि दुसरी गोष्ट हे पहा, मटेरियलची थिकनेस शंभर, हे दहा एम एम थिकनेस मध्ये आहे. ओके, हा जो आहे तो जे पार्ट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे प्रॉपर लेझर कटिंग झालेलं मटेरियल आहे. दहा एम एम थिकनेस मधलं मटेरियल आहे, एकदम फिनिशिंग क्वालिटी आणि मटेरियलची क्वालिटी जी आहे हे मटेरियल एच आर सी material आहे. त्याची डेन्सिटी जी आहे ते खूप हेवी क्वालिटीची डेन्सिटी आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये वेगनेस म्हणा आणि गंज लागणे वगैरे हा प्रकार होत नाही. सध्या आता हे आमचे जे वेल्डर आहे श्रावण भाऊ, आता हे पंधरा एच पीचा ग्राइंडर मशीन बनवत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे ना मोटर सध्या खूप प्रमाणामध्ये स्टॉक मध्ये असतात आणि चांगल्या क्वालिटीचे असतात, इव्हन चांगल्या क्वालिटीचे असतात. तुम्ही पाहू शकता स्टोअरमध्ये नट बोल्टापासून ते सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे स्टॉक मध्ये असतात. कुठल्याही मशीनचा पार्ट खराब जर झाला तर इमिजिएटली तुम्हाला रिपेअर करून भेटेल.